चर्मोद्योग महामंडळाचे संपूर्ण कर्ज बिनशर्त सरसकट माफ करावे या मागणीसह अन्य मागण्यांसाठी राज्यातील चर्मकार बांधवांनी गुरुवारी लाक्षणिक आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधले. चर्मकार ऐक्य परिषद संघटनेचे अध्यक्ष संजय खामकर यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन झाले. राज्यात सुमारे साठ लाख चर्मकार बांधव आहेत. समाजाने सरकारकडे विविध मागण्या केल्या आहेत, पण त्याची अंमलबजावणी अनेक वर्षापासून झाली नाही. संत रविदास महाराज यांच्या जयंतीची महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी. मध्य प्रदेश सरकार सागर येथे शंभर कोटी उपलब्ध करून संत रविदास महाराज यांचे स्मारक उभारत आहे. त्याच धर्तीवर संत रविदास महाराज यांचे स्मारक विश्वविद्यालय स्थापन करावे. संत रविदास महाराज यांचे जिल्हा तालुका स्तरावर स्मारक व विकास केंद्र उभारावेत. देवनार येथे अत्याधुनिक लेदर पार्क व्हावे याबाबत अर्थसंकल्पात मंजुरीची घोषणा केली आहे. त्याची व इतर प्रलंबित मागण्यांची अंमलबजावणी करावी अशी मागणी चर्मकार बांधवांनी यावेळी केली. याप्रसंगी Mumbai जिल्हाध्यक्ष सुभाष मराठे, राज्य कार्याध्यक्ष वसंत धोडवे, महासचिव चंद्रकांत देगुलकर, प्रियंका गजरे, पूजा कांबळे, अशोक कांबळे उपस्थित होते.
ह्या जाचक अटी जोपर्यंत सरकार रद्द करत नाही आणि समाजाला बिना व्याज विथ सबसिडी कर्ज देत नाही, तोपर्यंत हा मोर्चा आपल्याला असे काढावेच लागतील आणि मोठ्या संख्येने काढावे लागतील.
चा हा मोर्चा चर्मकार ऐक्य परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीने हा महाएल्गार आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या चर्मकार ऐक्य परिषदेमध्ये अनेक चर्मकारांच्या विविध संघटना या ठिकाणी सहभागी आहेत.
संत रविदास महाराज की, श्री संत रविदास महाराज की, संत रविदास महाराज की.
त्याची शिखर संस्था म्हणजे चर्मकार ऐक्य परिषद अशी आहे. आज आपण बघितलं की महाराष्ट्र शासनाकडे आमच्या अनेक मागण्या या अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, लढा लढतोय, निवेदनं दिली, वेगवेगळी शिष्टमंडळं मंत्री महोदयांना भेटत आहेत, सचिवांना भेटत आहेत, परंतु कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी रिस्पॉन्स मिळत नाही, प्रतिसाद शासनाकडनं मिळत नाही.
ह्या आपल्या ज्या मागण्या आहेत या अशा विविध प्रकारच्या मागण्या आहेत. संत रविदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ कार्यालय Mumbai येथे एक व्यवस्थापकीय एम डी, एक संचालक एम डी आहे, पण तोही अर्धा अर्धा आहे.
त्यामुळे आम्हाला आजचं हे पाऊल उचलावं लागलं. आपण अनेक गोष्टी, अनेक मागण्या या ठिकाणी आहेत.
कधी जीएसटी ऑफिस पाहतो, कधी संत रविदास चर्मोद्योग पाहत पाहतो.
आमचा गटई कामगारांचा पिच परवाना Mumbai मध्ये मिळत नाही, त्याच्या संदर्भातली आमची मागणी आहे.
त्या मॅडमला वेळच नाही आणि त्या मॅडमला वेळ नाही आणि ती मॅडम काम करत नाही, कारण तिथे जे वैद्य साहेब बसलेले आहेत त्यांचं प्रमोशन लवकर होऊ नये म्हणून त्या माणस त्या महिला कोणतंही काम करत नाही.
त्या ठिकाणी असलेल्या Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात होणारं रिडेव्हलपमेंट, त्याच्यासमोर त्या रिडेव्हलपमेंटचे समोर जो गटई कामगार आहे तो मात्र त्यांना खुपतो, तो त्यांना चालत नाही आणि बिल्डिंग तयार झाल्याबरोबर त्याला मात्र तिकडनं बेदखल केलं जातं, त्याचं कुटुंब रस्त्यावर आणलं जातं आणि तो चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षे त्या ठिकाणी आपला गटाईचा व्यवसाय करून पोटपाणी भरत असतो, उदरनिर्वाह करत असतो.
त्याच्यामुळे आपल्याला हे प्रश्न सरकार समोर मांडायचे आहेत. दुसरा, संत रविदास चर्मोद्योग आणि विकास महामंडळ कार्यालय Mumbai येथे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जी भरती होते ती भरती बंद केली पाहिजे. हो, ती भरती बंद केली पाहिजे. पुन्हा ती भरती आपल्या समाजाची होत नसून दुसऱ्या समाजाची होते.
अशा मात्र बे गटाई कामगारांना त्या ठिकाणी हाकलून दिलं जातं. अशा प्रकारची दडपशाही या शा महापालिका प्रशासन आणि शासनाकडं आणि सामाजिक न्याय विभागांना चालू आहे.
ज्या माणसाला मासोळीचा कोळी असतं, कोळीला जर मासोळा खेळायचं माहित असतं, दुसऱ्याला नसतं हो. चर्मकार समाजाच्या माणसाला चर्मकार समाजाचे प्रश्न कळतील, दुसऱ्याला कळत नाहीत.
आणि आम्ही बघितलं की सा सामाजिक न्याय विभागाने तर वारंवार आम्ही विनंती करून सांगितलं की आम्हाला पिच परवाने द्या, स्टॉल परवाने द्या, परंतु त्या ठिकाणी आम्हाला कुठल्याही प्रकारचं कोर्टात, सुप्रीम कोर्टात त्या ठिकाणची याचिका प्रलंबित अशी कारणं देखू देऊन आम्हाला मात्र पिच परवाने नाकारले जातात.
मग त्या कार्यालयावर, संत रविदासाच्या ना कार्यालयावर दुसऱ्या जातीचे माणसं आपण कसे नियुक्त करता? त्यासाठी एक मागणी आहे की आपल्या समाजाचे कार्यकर्ते, माणसं, आपल्या समाजाची मुलं संत रविदास चर्मोद्योग विकास महामंडळ इथे स्थापित झाली पाहिजे.
हा चर्मकार समाजावर विशेषतः गटई कामगारावर अन्याय आहे आणि म्हणून ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
संत रविदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाकडून पाच लाखापर्यंत कर्ज घेण्यासाठी जातक अटी आहेत, एक साक्षीदार आणि सातबारा, ह्या रद्द झाल्या पाहिजे.
आपण बघितलं की शासकीय जे अर्थ अर्थसंकल्प असतो तो अर्थसंकल्पामध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी पंधरा टक्के निधीची तरतूद करायची गरज आहे.
संत रविदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ याला एन एस एफ डी C कडून जे दोन हजार चोवीस पर्यंत हमी प्रमाणपत्र भेटलं होतं, त्या हमीपत्राची मुदत दोन हजार चोवीस ला संपलेली आहे आणि त्या हमीपत्र जर आलं तर साडेसहाशे कोटी रुपयाचं कर्ज ताबडतोब मंजूर होणार आहे.
परंतु आपण बघितलं की या ठिकाणी एकवीस जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी तत्कालीन विधान परिषदेचे सभापती स माननीय वि स पागेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झाली होती. त्या समितीने सरकारकडे अहवाल दिला होता की अनुसूचित जाती जमातीसाठी पंधरा टक्के निधीची या ठिकाणी तरतूद करावी, परंतु कुठल्याही प्रकारची या ठिकाणी तरतूद त्या जे आर जे आर काढूनसुद्धा त्याची या ठिकाणी अंमलबजावणी होत नाही आणि अंमलबजावणी न झाल्यामुळे मागासवर्गीयांना तसं अनुसूचित जाती जमातीला त्या ठिकाणी निधी कमी मिळतो आणि जो मिळतो निधी तो तुटपुंजा आहे.
त्यासाठी मी आता सुद्धा नवघरे साहेब आमदार त्यांना बोलून आलो की जर तुम्हाला आज वेळ भेटला तर तुम्ही आजच हा प्रश्न मांडा. संजय सावकारे साहेबांना दिलं, संजय शिरसाट साहेबांना दिलं, पण काहीही फरक पडत नाही. समाजाविषयी कोणी बोलत नाही. आपल्या जातीचे आमदार आहेत तरी बोलत नाहीत आणि मागासवर्गीय आहेत ते पण बोलत नाहीत. फक्त यांना सीट पाहिजे, आपलं आरक्षण पाहिजे.
जो तुटपुंजा निधी तो सुद्धा या ठिकाणी वापरला जात नाही.
महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये संत रविदास सभागृहाला किंवा समाज प्रबोधन केंद्र झालं पाहिजे, ही एक मागणी आहे.
आमचे अनेक लोकप्रतिनिधी असे की या या निधीपासून अनभिज्ञ आहेत, त्यांना माहीतसुद्धा पडत नाही की या ठिकाणी किती आपला सामाजिक न्याय विभागाचा ख निधी खर्च झाला आणि किती बाकी आहे तो.
जिल्हा जिल्हा स्तरावर झालं पाहिजे. लाभार्थी सहभाग भरून सुद्धा कर्ज प्रकरणे आतापर्यंत दाखल होत नाहीत.
तर अशा प्रकारचे बेजबाबदार लोकप्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी आमचा सा खऱ्या अर्थाने आम्हाला निधी न मिळता मागासवर्ग आणि अनुसूचित जाती जमातीच्या सगळ्या लोकांना या ठिकाणी तो निधी मिळत नाही.
वीस वीस हजार, दहा दहा हजार लोकांना व्याजाने घेऊन लाभार्थी सहभाग भरला, पण आतापर्यंत त्यांचे कर्ज प्रकरणे मंजूर झालेत नाही. काही कार्यकर्ते जातात, जाऊन येतात आणि अशी एक खंत आहे की तिथं जाऊन मला यायचं म्हटलं की जे कार्यकर्ते तिथे जाऊन जातात की ह्या माणसाचं काम करा, त्या माणसाचं काम करा, म्हणून हे कर्ज प्रकरणे आपले पेंडिंग आहेत.
जो मिळाला निधी आहे तो एकतीस मार्चपर्यंत त्या ठिकाणी तसाच ठेवला जातो, खर्च केला जात नाही आणि तो मग इतरत्र वळवला जातो.
हा समाज आपल्या गरजासाठी आणि आपल्या मागण्यासाठी बऱ्याच दिवसापासून लढत आहे, बरेच कार्यकर्ते संघटित होत आहेत आणि हे संघटन आपल्याला करावंच लागेल.
आपण बघितलं की लाडकी बहिणीच्या रूपाने असो दे किंवा इतर कुठल्या निधीसाठी तो वळ फंड वळवला जातो आणि पर्यायाने आमचा अनुसूचित जाती समा अनुसूचित जाती जमातीचा हा जो घटक आहे तो प्रगती करण्यापासून वंचित राहतो.
सर्व समाज बांधवांना मी विनंती केली, आठ वाज आज चार दिवसापासून आठ दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र व्हा.
अशासाठी ही सुद्धा मागणी आमची मा या ठिकाणी आहे की पंधरा टक्के जो अर्थसंकल्प येत तरतूद अर्थसंकल्प करायला पाहिजे ती या ठिकाणी करावी, अशा प्रकारची आमची मागणी आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत.
हा मोर्चा कोणाही संघटनेचा नसून हे समाजाचा मोर्चा आहे. हा वार्षिक मंजुरी संत रविदास चर्मोदय विकास महामंडळ येते, तेवढी वार्षिक मंजुरी चर्मकार समाजाला पूर्ण महाराष्ट्रभर वाटप झाली पाहिजे, ही एक महत्वाची मागणी आहे.
मागण्या आमच्या अशा आहेत की जे काही विखुरलेला समाज आहे, का विखुरला आहे याच्यावरती पर सर्वप्रथम आम्ही काम करतो आहे. कारण की एज्युकेशन लेवल जे चर्मकार समाजासाठी शासकीय म्हणजे जे पंधरावी पंधरावी सोळा क पुढे एज्युकेशन घेऊ शकत नाही, त्यांना जर लेदरमध्येच एज्युकेशन घ्यायचं आहे तर जे म अख्ख्या महाराष्ट्रातलं एकमेव बांद्र्याचं जे बांद्र्याचं जे चर्मकला विद्यालय आहे त्या विद्यालयामध्येच तिथे एकही शिक्षक नाही आहे, कोणीच नाही आहे.
ज्या कर्ज प्रकरणाच्या फाईल होत्या त्या ऑफलाईन जिल्हा स्तरावरून संत रविदास चर्मोदय Mumbai ला येत होत्या. ऑफलाईन फाईल येण्यामागे एक एवढी अडचण आहे की जे कार्यकर्ता आहे माझी ही फाईल घेऊन जा, ती फाईल पास होती.
आम्ही जर ॲडमिशन केले तरीसुद्धा आम्हाला कुठलीही सुविधा मिळत नाही आहे, कायम त्याला टाळं असतं आणि तिथे एकही कायमस्वरूपी एकही शिक्षक किंवा संचालक तिकडे नाही आहे.
त्याच्यामुळं सर्व कागदपत्रे जिल्हा स्तरावरून संत रविदास चर्मकार Mumbai इथे ऑनलाईन आली पाहिजे आणि ऑनलाईनच्या माध्यमातून सँक्शन झालं पाहिजे, ही एक महत्वपूर्ण मागणी आहे.
मग आमची अशी मागणी आहे की आमच्या महिलांना जर काही शिकायचं आहे, कोणतं प्रशिक्षण घ्यायचं आहे, शासनाने असं म्हटलेलं आहे की मागेल त्याला प्रशिक्षण.
त्याच्याकडून भ्रष्टाचार टळेल आणि भ्रष्टाचार कमी होईल, कारण जी क्रमांक ऑनलाईनच्या माध्यमातून मिळणार आहे तो क्रमांक दुसऱ्या माध्यमातून मिळणार नाही.
मग आम्ही जर प्रशिक्षण मागतोय तर आम्हाला का मिळत नाही? ते आमच्या हक्काचं आहे.
ऑफलाईन मध्ये ही भ्रष्टाचाराची व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे.
अख्ख्या महाराष्ट्रातलं एकमेव कॉलेज आहे. माझी अशी मागणी आहे की नुसतं ते बांद्राचं कॉलेज एकमेव नसून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचं एक एक कॉलेज उभारण्यात यावं आणि आमच्या प्रत्येक समाज बांधवांना ह्याच्याबद्दल प्रशिक्षण देण्यात यावं आणि त्याची ओळख जे जसं जसं नवनवीन नाविन्य बिझनेसमध्ये करता येईल त्याच्यासाठी करण्यात येईल.
आपले कार्यकर्ते काही बदमाश कार्यकर्ते म्हणण्याला जवळ की आपापल्या जवळच्या कार्यकर्त्याचं काम करतात आणि जे समाज बाकी आहे, बसलेला आहे किंवा दूर आहे त्याचं वर्ष वर्ष दोन दोन वर्ष काम होत नाही. त्यासाठी हे ऑनलाईन पोर्टल झालं पाहिजे आणि ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून कर्ज प्रकरणे सबमिट झाले पाहिजे आणि त्याचं कर्ज ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून त्या लाभार्थ्याच्या खात्यात गेलं पाहिजे.
दुसरं आर्टिसन कार्ड आहे. आर्टिसन कार्डसाठी सुद्धा आमच्या लोकांना पण वेगवेगळ्या ज्या मागण्या आहेत, त्याच्यानंतर त्यांचं जे प्रशिक्षण वगैरे आहे ते सगळं आम्हाला करून देण्यात यावं, एवढी माझी प्रमुख मागणी आहे.
लाभार्थ्याला जे कर्ज वाटप होतात त्या कर्जामध्ये पस्तीस प्रतिशत सबसिडी खरं म्हणजे चर्मकार समाजावर वेळोवेळी अन्याय झालेला आहे आणि समाजाच्या या माध्यमातून आम्ही अनेकदा शासनाकडे निवेदनं दिलेत, मुख्यमंत्री स्तरावर बैठका झाल्या, सेक्रेटरी स्तरावर बैठका झाल्या, परंतु अनेक घोषणा होऊनसुद्धा समाजाला काही मिळालेलं नाही, तळागाळातील बांधवाला काही मिळालेलं नाही.
Thank you.
म्हणून नाईलाजास्तव आम्हाला आता रस्त्यावर उतना उतरायची वेळ आली आणि आज आम्ही आझाद मैदान या ठिकाणी चर्मकार ऐक्य परिषदेच्या माध्यमातून आणि त्या पदाधिकारी फक्त या ठिकाणी आज आम्ही बोलवलेले आहेत आणि पदाधिकारी बोलवून चर्मकार समाजाच्या ज्या मागण्या आमच्या महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये संत रविदास महाराजांची शासकीय सुटीचा विषय असेल, गठई बांधवांचा पीच परवाना Mumbai सह सर्व स्तरावर सर्व गाव गाव पातळीवर ग्रामपंचायत आणि नगर परिषदेमध्ये मिळावा अशा पद्धतीची सुद्धा मागणी आहे. आणि त्याचबरोबर चर्मोद्योग महामंडळ हे डबघाईस आलेलं आहे. अनेकदा मोठमोठे योजनेतून कर्जमाफी शासन देते, परंतु आमचा गठई बांधव हा कष्टकरी रस्त्याच्या कडेला बसलेला, रस्त्यावर जीवन पोट भरणारा हा याला खऱ्या अर्थाने खरं म्हणजे आपलं चर्मोद्योग महामंडळाचं कर्ज हे माफ व्हायला पाहिजे आणि ती मागणी खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर अनेक अशा मागण्या आहेत की संत रविदास महाराजांचं विकास केंद्र असेल किंवा विश्वविद्यालय असेल, अशा पद्धतीच्या मा आमच्या मागण्या आहेत. गठई बांधवांचा विषय असेल, असे बरेच या ठिकाणी प्रश्न आहेत. त्या प्रश्नासंदर्भामध्ये शासनाकडे आम्ही या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून निवेदन देणार आहोत आणि निवे निवेदन देऊन भविष्यकाळामध्ये आमच्या बांधवांना न्याय द्यावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि समाजाला न्याय द्यावा अशा पद्धतीचं या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो. आणि भविष्यकाळामध्ये जर का आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर रस्त्यावरची सर्व समाज बांधवांना एकत्रित करून तीव्र आंदोलन छेडण्याची भूमिका आमची असेल, याची दखल खरं म्हणजे शासनाने घ्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो.
आमचा मेन उद्देश आहे की बऱ्याच दिवसापासून चर्मकार समाजाच्या मागण्या आम्ही घेऊन शासनाकडे मागत असतो, परंतु शासनाचं आमच्या चर्मकार समाजाच्या मागण्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. मी या चर्मकार ऐक्य परिषदचा कार्याध्यक्ष तथा गुरु रविदास महापीठाचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं सांगू इच्छितो शासनाला की कुठेतरी आपण चर्म चर्मकार संत रविदास चर्मकार आयोग चर्मकारासाठी स्थापन केला, परंतु त्याची गेल्या चार पाच वर्षापासून त्याची कुठलीही हालचाल नाही, कुठल्याही त्याच्यामध्ये नियोजन नाही आणि चर्मकार समाज समाजाच्या विकासासाठी ज्या उद्देशाने स्थापन झाला परंतु त्या पद्धतीने कुठल्या पद्धतीची त्या चर्मकार आयोगामार्फत कारवाई नाही. म्हणून या प्रसंगी मी शासनाला विनंती करतो की तुम्ही तुमचं आम्हा तुम्ही आम्हा तु आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो की आपण चर्मकार आयोग स्थापन केला, परंतु त्या चर्मकार आयोगाकडे आपण लक्ष देऊन आमच्या ज्या काही समस्या आहेत, आमच्या समाज कुठे उन्नती खुटली या दृष्टिकोनातून त्याच्यामार्फत अभ्यास करून आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनात प्रयत्न झाला पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आमचा ज्या सगळ्या मागासवर्गीय समाजामध्ये जो आमचा चर्मकार समाज आहे, हा समाज आमचा प्रामाणिकपणे कर्ज घेतलं लीडकॉमचं, संत रविदास चर्मोद्योग महामंडळाचं, तो परतफेड करतो, तसं इतर महामंडळाचं होत नाही. म्हणून आम ही एक प्रामुख्याने मागणी आहे की आमच्या समाजाने घेतलेलं कर्ज सरसकट या शासनाने माफ केलं पाहिजे. दुसरी आणखीन महत्त्वाची गोष्ट आहे की शासनाने आता जे काही या एस सी समाजामध्ये वर्गीकरण करण्याचं ठरवलं अबकडं, तर त्यामध्ये जी काही शासनाने समिती नेमली ती समितीमध्ये सर्वच्या सर्व मातंग एकाच समाजाचे सदस्य घेतले. त्या संदेशसुद्धा शासनाला विनंती आहे की जवळपास एक एकोणसत्तर जागा आहेत, तर त्याच्यामध्ये सगळ्या समाजाला न्याय देण्यासाठी समितीमध्ये तुम्ही भले आता दहा केले, एकवीस करा, परंतु त्या समाजामध्ये सगळ्या समाजाला सामावून घेण्यात यावं असे मला मनोमन वाटते. बरं बरं आता तुम्ही स्टॉल देता, आता स्टॉल देतोय तुम्ही, परंतु कुठे मांडला की ते तिथली नगरपालिका महानगरपालिका उचलून घेते. पण या प्रसंगी आमची विनंती, जसं तुम्ही त्या आमच्या चर्मकार बांधवांना बूट पॉलिश करण्यासाठी स्टॉल देता, परंतु त्याचप्रमाणे त्यांना ते स्टॉल बसवण्यासाठी बसण्यासाठी लायसन दिलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून शासनाच्या वतीने प्रयत्न झाले पाहिजे.
ती मोर्चा आमच्या चर्मकार एकता परिषदेमध्ये ठेवलेलं आहे, त्यांच्या वतीने ठेवलेलं आहे. आमच्या चर्मकार समाजाचं एवढं विषय, एवढं आमची समस्या आहे, त्या समस्या मांडण्यासाठी आम्ही सर्व इथे महाराष्ट्राच्या लोक इथं जमलेले आहे. सर्व जिल्हे आणि सर्व गावामध्ये आणि शहरामध्ये लोक इथं जमलेले आहे. आमची चर्मकार समाजाची जे समस्या आहे ते महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही या मोर्चा धरणं केलेलं आहे. तसं मी राजस्थानी चामार आहे, मी ठक्करबा कॉलनी चंबूरमध्ये राहत आहे, माझा जन्म सर्व इथे झालेला आहे. आणि तसं आमचे राजस्थानी चमार अंदाजेने सत्तर का अस्सी लोक घरं आहेत तिथे, पण आमच्या चमार चर्मकार समाज आमचे रेगर म्हणून जातीचा इथे गजटमध्ये नाही आणि जिनगर मोची समाज म्हणून हा आहे ते पण गजटमध्ये नाही. पण शासनाला आणि ह्या भीतीने, ह्या मोर्चा वतीने आम्ही तिथं आमची चर्मकार समाजाची सर्व समस्या आम्ही महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये आम्ही ठेवणार आहे. आणि आमच्या दोन शब्द बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रविदास, जय भीम.
चर्मकार ऐक्य परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीने चर्मकार समाजाच्या मागील अनेक वर्षापासून असंख्य मागण्या शासन दरबारी पेंडिंग आहेत. या मागण्याकडं किंवा एकंदरीत चर्मकार समाजाकडं या महाराष्ट्र सरकारचं मागील अनेक वर्षापासून दुर्लक्ष होत आलेलं आहे. म्हणून आज चर्मकार समाजाच्या असंख्य मागण्या या मंत्रालयामध्ये पेंडिंग आहेत आणि त्याकडे कोणत्याही शासनकर्त्याचं लक्ष नाही. म्हणून या सर्व मागण्याकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि झोपी गेलेल्या चर्मकार समाजाला जागे करण्यासाठी म्हणून चर्मकार ऐक्य परिषद ही एक अशी संघटना आहे की या राज्यामध्ये चर्मकार समाजाच्या जेवढ्या काही सामाजिक संघटना आहेत त्या सर्व सामाजिक संघटनांचं ऐक्य करून जवळपास पंचवीस ते तीस संघटना या चर्मकार ऐक्य परिषदेमध्ये समाविष्ट आहेत. आणि या चर्मकार समाजाचं जी शिखर संघटना म्हणून चर्मकार ऐक्य परिषद या ठिकाणी कार्यरत आहे. तर या चर्मकार ऐक्य परिषदेच्या वतीनं चर्मकार समाजाचे हे जे प्रलंबित प्रश्न आहेत हे शासन दरबारी मांडले पाहिजे. विशेषतः जे चर्मोद्योग विकास महामंडळ आहे, या चर्मोद्योग विकास महामंडळाची अवस्था असून अडचण नसून खोळंबा अशी झालेली आहे. या महामंडळाला आज निव्वळ खडखडाट झालेला आहे. महामंडळामध्ये बजेट बिलकुल नाही, महामंडळामध्ये अधिकारी नाहीत, महामंडळामध्ये कर्मचारी नाहीत, महामंडळाला लोकनियुक्त अशी जी बॉडी असते ती बॉडीसुद्धा नाही. जे व्यवस्थापकीय संचालक असतात, एम डी असतात, ते एम डीसुद्धा या महामंडळाला नाही. त्यामुळं अनेक वर्षापासून तात्पुरते एम डी या महामंडळाला दिले जातात, जे येतात आणि जातात, पण चर्मकार समाजाचे प्रश्न जैसे ते या ठिकाणी आहेत, कोणीही प्रश्न सोडत नाही. म्हणून या सगळ्या प्रश्नाकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या एल्गार मोर्चाचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. यानंतर जे शिष्टमंडळ आमचं जाईल त्या ठिकाणी आम्ही शासनाला आमच्या मागण्याबद्दल आम्ही सविस्तर बोलणार आहोत.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।